समाजसेवक विनायक भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त फुलेनगर, पेठ रोड, दिंडोरी रोड तसेच पंचवटी परिसरामध्ये एकूण नव्वद सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या नव्वद सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचे उद्घाटन पंचवटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बगाडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांचे स्वागत समाजसेवक विनायक गायकवाड व सौ वृषाली विनायक गायकवाड यांनी केले. सी सी टी व्ही बसवण्याचे कारण की फुलेनगर परिसरामध्ये वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी तसेच संपूर्ण परिसरामध्ये होणाऱ्या चोऱ्या याला आळा बसण्यासाठी व पोलिसांना गुन्हेगार शोधण्यात यावे याकरता हे सी सी टी व्ही कॅमेरे फुलेनगर, पेठ रोड, दिंडोरी रोड, पंचवटी या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. यावेळी समाजसेवक विनायक गायकवाड, सौ वृषाली विनायक गायकवाड, शशिकांत वाघमारे, विजय संगमनेर, संतोष कांबळे तसेच राहुलवाडी सांस्कृतिक मित्रमंडळ व विनायक भाऊ गायकवाड मित्र परिवार तसेच प्रभाग क्रमांक चार मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते विनायक भाऊ गायकवाड हे ह्या आपल्या पेठ रोड परिसरात लहानपणापासूनच इथं यांचा वावर झालेला आहे. लहानपणापासूनच, जन्मापासूनच ते ह्याच भागात राहतात. तर आपल्या भागातील वाढती गुन्हेगारी कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात आलेली आहे आणि ह्या भागामध्ये सर्व जाती धर्माचे लो लोक राहतात. हा गर्दीचा परिसर आहे, कायमस्वरूपी इथे वर्दळीचा भाग आहे. पंचवटीमध्ये पेठ रोड परिसरातील एक वेगळ्या प्रकारची ओळख आहे व या सगळ्या गोष्टींची जबाबदारी, आपल्या सामाजिक जबाबदारी व या गोष्टींची सुरक्षिततेची काळजी म्हणून एक आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने औचित्याने त्यांच्या मनात अशी इच्छा झाली की आपण ह्या भागात लहानचं मोठं झालं म्हणून या सामाजिक या भागात आपल्या हातून काहीतरी कार्य घडावं व सुरक्षिततेचा कायमस्वरूपी इथे प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. त्यामुळे त्यांनी या वाढदिवसाचे औचित्य साधून जवळजवळ नव्वदच्या आसपास ह्या परिसरामध्ये सर्व सी सी टी व्ही वेगवेगळ्या भागात लावण्याची त्यांची इच्छा होती. ती संकल्पना आज त्यांनी पूर्ण.
फुलेनगर परिसरातील म्हणजे पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत आहे फुलेनगर, त्या फुलेनगर परिसरातील एक सामाजिक कार्यकर्ते आपले विनायक भाऊ गायकवाड यांनी उद्या त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून त्यांनी आज रोजी इथे फुलेनगर परिसरामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये दिंडोरी रोड पण आणि पेठ रोड पण एवढा सर्व मोठा परिसर आहे हा. तर हा फुलेनगर परिसरामध्ये साठ C C T V camera कॅमेऱ्याचं त्यांनी आयोजन केलं आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचा आजच रोजी शुभारंभ केलेला आहे आणि आज रोजी उद्घाटन झालेलं आहे या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं. या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामुळे नक्कीच आज आपल्या तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मा नाशिक पोलीस आयुक्तालयामध्ये सर्वात संवेदनशील भाग म्हणून फुलेनगर हा परिसरात गणला जातो आणि या फुलेनगर परिसरामध्ये सर्व गुन्ह्याचं मूळ स्वरूप इथे फुलेनगरपासून पहिला सुरू होतं. तर त्याच्यामुळे हे सी सी टी व्ही कॅमेरे लागल्यामुळे आज एक प्रकारे हे गुन्हेगारीला आळा बसण्याचा किंवा वचक बसण्याचा नक्कीच त्याचा उपाय मिळालेला आहे आणि नक्कीच याला याचा सर्व याला पोलिसांना ह्या तपास कामामध्ये किंवा त्याचा सर्व पुढे त्याचा भरपूर उपयोग होणार आहे आणि त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखसमृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना कर करतो. मला इथे त्यांनी बोलवलं त्यामुळे मी त्यांच्याहीसुद्धा आभार मानतो.
माझे खूप लहानपणापासून हे एक संकल्प होती सी सी टी कॅमेरा आपल्या फुलेनगर परिसरात खूप गरजेचे आहे. इथं गुन्हेगारी खूप लोकांवर गुन्हे दाखल होता. काही असे खूप लोक आहेत त्यांच्यावर गुन्हे पण म्हणजे पोलिसांना सांगण्यात येतं का हा होता तो होता, एक त्याच्यात काही जणं नसता पण तरी त्यांच्यावर गुन्हे दाखल होता. ते पोलीस साहेबांना काही माहीत नाही राहत, लोक खोट्या कंप्लेंटी पण खूप होता. या संदर्भात मला असं वाटलं दोन सी सी टी व्ही कॅमेरेचं आपण उद्घाटन सी सी टी व्ही कॅमेरे लावा आणि साहेबांच्या हस्ते उद्घाटन करावं ही.
जे आदिवासी. माझे पती इथे लहानचे मोठे ह्या एरियातच, ह्या परिसरातच झाले. तर ह्या एरियाची गुन्हेगारी ह्या एरियाची गुन्हेगारी कमी व्हावी त्यासाठी त्यांनी नव्वद नव्वदच्या आसपास सी सी टी व्ही कॅमेरे इथे बसवले आणि त्यांचा वाढदिवस उद्या असून त्यांनी आज उद्घाटन केलं सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचं.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.